मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. फसवणुकीपासून सावध करणं हा या प्लॅटफॉर्मचा मूळ उद्देश आहे. तरीही आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ते सगळं मोफत आहे. त्या ठिकाणी आपण स्थळं पाहू शकता, व्हॉट्सअपचे काही ग्रुप जॉईन करू शकता. हे सुरुवातीचं निवेदन झालं. मित्रांनो, लग्नाविषयी चर्चा करत असताना बऱ्याचदा आज कुठल्याही गावामध्ये गेलं तर आपल्याला 50-50 मुलं अशी दिसतात की जी बिन लग्नाची आहेत, त्यांच्यासाठी कुठेही स्थळं मिळत नाहीत किंवा मुली सांगून मिळत नाहीत. मग नातेवाईक या गोष्टीसाठी कंटाळलेले आहेत. मध्यस्थ हा दुवा केव्हाच बाहेर बाजूला फेकलेला आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये कुठेतरी आपण अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो किंवा विवाह संस्थेच्या नादी लागण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. आणि मग अशातच फेसबुक, व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाचे अनेक ग्रुप आपल्याला दिसायला लागतात आणि मग ती आपल्याला वेगवेगळी प्रलोभनं, आमिष दाखवतात. गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, कमी शिकलेल्या मुली आणि या नावानं मग फसवणुकी होतात. हा भाग वेगळा, त्याची आपण चिकित्सा करत नाही, शहानिशा करत नाही किंवा त्याच्याकडे डोळसपणे आपण पाहत नाही आणि पटकन मग कुणावर तरी विश्वास ठेवतो. आम्हालाही दिवसभरातून बरेच फोन येत असतात की तुमच्याकडे गरीब घरच्या मुलींची स्थळं आहेत का, कमी शिकलेल्या मुलींची स्थळं आहेत का, बायोडाटे पाठवा, अनाथ आश्रमातील मुली तुमच्याकडे आहेत का किंवा तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, अशाही नावाने आम्हाला सातत्यानं फोन येत असतात. आणि हे सगळं होत असताना मग फसवणुकीपासून सावध करत असताना कुठेतरी ह्या गोष्टीचा आपल्यालाही त्रास होतो. तर असो, हे सर्व होत असताना या माध्यमातून एक प्रतिनिधिक स्वरूपाचं उदाहरण तुम्हाला सांगतो की साधारणतः 4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अनेक व्हॉट्सअप ग्रुपला आम्ही कॉमन असताना बीड जिल्ह्यातील एक शिक्षक लातूर जिल्ह्यामध्ये तो नोकरीला त्या ठिकाणी बिना अनुदानित शाळेवर, त्याला पगार वगैरे नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये त्याने स्वतःचे काही व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केले. विवाह जुळविण्यासाठी एक मध्यस्थ म्हणून तो एक तरुण पोरगा काम करत होता आणि मग त्याच्यातून पाहिजे तसं आउटपुट काही येत नाही. शाळेवर शिकवत असताना घरच्या भाकरी खाऊन मामाच्या शेळ्या राखणं या पद्धतीनं ती शाळा विना अनुदानित, त्या ठिकाणी कुठलं उत्पन्नाचं साधन नाही, पगार नाही, पैसा पुरत नाही. आणि मग ज्यावेळेस माणूस कुठेतरी अगतिक होतो तर त्यावेळेस वाईट विचार माणसाच्या मनामध्ये घर करायला लागतात. मग त्याच्या डोक्यामध्ये आलं की आपण लोकांच्या अगतिकतेचा, भावनेचा किंवा ज्या गोष्टींचा असा गैरफायदा जर घेतला तर यातून नक्कीच आपल्याला फायदा होईल. आणि त्याने एक कल्पना लढवली की मुलगी नांदेड जिल्ह्यातली, तिचा ऍड्रेस आणि मुलीला वडील नाही, मुलीच्या वडिलाला अर्धांगवायू झालेला आहे आणि मुलगी दिसायला देखणी सुंदर. त्यांनी कुठून तरी गुगलवरून किंवा फेसबुकवरून एक फोटो घेतला सुंदर मुलीचा आणि या मुलीसाठी स्थळ हवं आहे. शेतकरी, कष्टकरी कुठलाही चालेल, जातीची अट नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये मुलीकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नये, फक्त एक नारळ दिला जाईल, अशा त्या पोस्ट फॉरवर्ड व्हायला लागल्या. आणि फॉरवर्ड होत असताना मग लोकांना साहजिकच दिसायला मुलगी सुंदर, लोकांच्या काही अपेक्षा नाहीत आणि मग त्याच्यावर अक्षरशः फोनचा भडीमार सुरू झाला की फोन येणं सुरू झाले आणि मग 200, 500, 1000 असं लुटीचं एक सत्र सुरू झालं. काही दिवसांना ते उघडकीस आलं. मात्र ह्या गोष्टी जास्त दिवस टिकत नसतात. मात्र हे प्रतिनिधिक स्वरूपाचं उदाहरण आहे. अशी जी काही सुंदर मुलींचे फोटो, कमी शिकलेले, गरीब घरच्या अनाथ आश्रमातील नावानं जे काही पोस्ट येतात, तर ह्या 99.99% ह्या फसवणुकीच्या उद्देशानं असतात. तुमच्या गावखेड्यामध्ये आजूबाजूला जर एखादी सुंदर मुलगी असेल तर तिच्याकडं तिचा शोध घेणारे, तिला बिगर हुंड्याचं स्वीकार करणारे नोकरीवाले, नोकरदार अनेक मुलं आहेत. मग तुमच्या आमच्यासारख्या गरिबांना ते कशासाठी देतील? तर हा गोष्टींचा कुठेतरी नाद सोडून द्या. आणि याच्यामध्ये फसणाऱ्या विशेषतः महिला जास्त असतात की ज्यांचा महिला ज्या वयस्कर आहेत, ज्यांचं वय 55, 60, 65 वर्षाचं आहे, नवरा नाहीये, घरात दोन मुलंच आहेत, मुलगी आहे आणि अशा स्थितीमध्ये कुठेतरी यांची भावनिक फसवणूक होते आणि ही लोक मग ह्या लोकांना फसवतात. आम्हाला येणारे जे काही फोन असतात तर ते सगळ्यात जास्त हे महिला वर्गांचे असतात. तर अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.